अमृतसर पंजाब येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा व पुतळाजवळील संविधानाच्या प्रतिमेची विटंबना करण्यात आलेली आहे, तोडफोड करण्यात आलेली आहे. सदर प्रकारची चौकशी सुरू असताना एका इसमाला पोलीस प्रशासनाने ताब्यात घेतलेले समजते. परंतु सदर घटनेचा विचार करता सध्याच्या देशात एकूण राजकीय व सामाजिक वातावरणाचा विचार करता हे काम कोणत्या एकट्या दुकट्या व्यक्तीने केलेले नाही असे स्पष्ट समोर येत आहे. तरी सदर घटना ही देशातील काही राष्ट्रवादीयवादी तसेच मनुस्मृतीच्या समर्थकांत असणाऱ्या प्रवृत्तीच्या संघटनांनी नियोजित पूर्ण व नियोजनबद्धरित्या घडवून आणलेली असून याद्वारे देशातील दंगली घडवण्याचा व घातपात घडवून आणण्याचा प्रयत्न स्पष्टपणे अधोरेखित केल्याचे निदर्शनात येत आहे. याबाबत सदर घटनेची सखोल चौकशी करण्यात यावी व ज्या नियोजित पूर्ववत तसेच नियोजनबद्धरित्या घडून याद्वारे देशात दंगली घडवून आणण्याचा व घातपात घडवून आणण्याचा प्रयत्न करणाऱ्या मास्टरमाइंड व राष्ट्रध्वजी जातीयवादी तसेच मनुस्मृती ब्राह्मणी प्रवृत्तीच्या संघटनांवर त्वरित कारवाई करण्यात यावी अशी मागणी राहुरी तहसीलदार यांना नियोजनाद्वारे करण्यात आलेली आहे. यावेळी सर्व आंबेडकरवादी बहुजन व पूर्वगामी विचारधारेच्या कार्यकर्त्यांच्या वतीने राहुरी तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. यावेळी निवेदनावर कुमार भिंगारे, डॉक्टर जालिंदर घिगे, अजमत पठाण, अमोल गायकवाड, संदीप कोकाटे, संभा साळवे, सतीश गायकवाड, सलीम शेख आदी कार्यकर्त्यांनी सह्या केल्या व निषेध व्यक्त केला. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी चंद्रकांत जगधने.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.